राहण्याची सोय शिरवळ खंडाळा एम I D सीमधील येणाऱ्या लोकांची व्हावी या उद्देशाने आम्ही या ठिकाणी सारोळ्याला हे Effotel by Sayaji hotel या ठिकाणी चालू केले. सत्तावीस मे दोन हजार तेवीसला राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि आमच्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे व रणजितसिंह मोहिते पाटील आदरणीय आमदार यांच्या शुभ हस्ते या हॉटेलचं उद्घाटन झालं. पहिल्या सुरुवातीच्या काळामध्ये सहा ते सात लाख येत होतं. जसं हॉटेलची ऑक्युपन्सी वाढत गेली तसं ते आठ लाख, नऊ लाख, साडेनऊ लाख, आत्ता दहा लाखापर्यंत आम्हाला ते लाईटचं बिल येते. सोलरची खरं तर गरज अगदी पहिल्या व्हेरी फर्स्ट डेपासून आम्हाला ती जाणवत होती, कारण कमर्शियलमध्ये हॉटेल उद्योग असल्यामुळं त्या ठिकाणी साधारणपणे एकवीस ते बावीस रुपये रेट पर युनिट या ठिकाणी चार्ज केला जातो. मी जवळजवळ तीन ते चार कंपन्यांशी बोललेलो होतो, त्यांच्याही कोटेशन आम्हाला आलेली होती, परंतु त्या सगळ्यांच्यामध्ये विचार करता सूर्याटेकचं कोटेशन आम्हाला रास्त वाटलं. सूर्याटेकचे मालक मुकुंदजी कमलाकर यांच्या माध्यमातून दहा वर्षापूर्वीच मी बंगल्यावरती केलेलं असल्यामुळं मला त्यांच्या कामाचा अनुभव होता, सर्व्हिसचाही अनुभव होता. त्यामुळं आम्ही हे सर्वस्व काम सूर्याटेकवाल्यांनाच दिलं आणि त्यांनी पावसाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा त्या वेल्डिंगचं हेवी काम त्यांनी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्या इथं केलेलं आहे. फूडकोर्टच्या बिल्डिंगवरती शंभर किलो वॅटचं आम्ही सोलर बसवलं, तिथं चारशे दहाच्या आसपास युनिट तयार होतात. नंतर हॉटेलच्या मेन बिल्डिंगवरती ऐंशी किलो वॅटचं सोलर बसवलं आहे. ऐंशी किलो वॅटमधून त्या ठिकाणी साधारणपणे साडेतीनशे किलो वॅटचं युनिटचं जनरेशन होतंय. स्टाफ अकोमोडेशनची बिल्डिंग आहे, त्याच्यावरती साधारणपणे वीस किलो वॅटमधून साधारणपणे रोजचे ऐंशी युनिट त्या ठिकाणी तयार होतात. असं साधारणपणे ऐंशी, शंभर आणि वीस असं दोनशे किलो वॅटची सोलरची यंत्रणा आपल्या एफोटेलवरती आपण सारोळ्याला बसवली. तर साधारणपणे आठशे चाळीस युनिटचे रोजचे मला सतरा हजार सहाशे चाळीस रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी लाईट बिलामध्ये बचत होती. आणि महिन्याचा जर ॲव्हरेज काढला तर पाच लाख एकोणतीस हजार रुपये, म्हणजे जवळजवळ सव्वा पाच लाख रुपयाचं माझ्या बिलामध्ये सेव्हिंग होत आहे.
माझ्याकडे येणारा कस्टमरचा क्लास हा चांगला असल्यामुळं या ठिकाणी ग्रीन एनर्जी आम्ही तयार करतोय असं आहे आणि त्या माध्यमातून लोकांना आम्हाला चांगली सोय त्या हॉटेलच्या माध्यमातून त्या ठिकाणी देता येते.